नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ बांधकाम कामगारांच्यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत असते. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून ऑनलाईन नोंदणी करावी लागते. नोंदणी करत असताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर सुद्धा रजिस्टर करावा लागतो. बांधकामावरची ऑनलाईन नूतनीकरण असेल, ऑनलाईन क्लेम असेल, यासाठी सुद्धा बांधकामवरचा मोबाईल नंबर रजिस्टर असणे गरजेचे असते. रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवूनच बांधकामावरची पुढील सर्व प्रोसेस केली जाते आणि त्यानंतरच तुम्हाला या योजनांचा लाभ घेता येतो. पण मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण नोंदणी केल्यानंतर नोंदणी करत असताना कोणता मोबाईल नंबर दिला आहे हे आपल्या लक्षात राहत नाही आणि तो कसा शोधायचा हे सुद्धा आपल्याला माहीत नसते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकामाची नोंदणी केल्यानंतर नोंदणी करत असताना दिलेला मोबाईल नंबर कसा शोधायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बांधकामाची नोंदणी केल्यानंतर नोंदणीसाठी आपण कोणता मोबाईल नंबर दिला हे शोधण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरती ॲड्रेस बारमध्ये हा ॲड्रेस टाईप करायचा आहे आणि एंटर करायचा आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामावरची माहिती मिळवण्यासाठी दोन ऑप्शन भेटतील. एक म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन नंबर टाकून त्याची माहिती मिळवू शकता. त्यानंतर दुसरं बांधकामावरचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्ही बांधकामावरची माहिती मिळवू शकता. आता या ठिकाणी मी दोन्ही नंबर टाकून घेतो आणि गेट डिटेल्स याच्यावरती क्लिक करून माहिती चेक करतो. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला या ठिकाणी बांधकामावरची संपूर्ण माहिती पाहायला मिळते. यामध्ये बांधकामावरचे पहिले नाव, त्यानंतर त्याचे शेवटचे नाव, त्याचा आधार कार्ड नंबर, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा तालुका, त्याचा जिल्हा आणि त्याचा सबस्क्रिप्शन म्हणजे नोंदणीचा स्टेटस काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर खाली get worker details by Aadhaar number या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला वरील प्रमाणे सेम माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये बांधकामावरचे पहिले नाव, त्यानंतर त्याचे शेवटचे नाव, त्याचा आधार कार्ड नंबर, त्याचा मोबाईल नंबर, त्याचा तालुका, त्याचा जिल्हा आणि त्याचा सबस्क्रिप्शन म्हणजे नोंदणीचा स्टेटस याची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बांधकामाची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जर मोबाईल नंबर माहीत नसेल तर तुम्ही असे मोबाईल नंबर चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या बांधकाम कामगार मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.